बोलायची सवय नव्हती, पण आदरणीय सुरेश ठाकूर साहेबांनी आम्हाला खरोखर शेतकऱ्यांचा काय अन्याय होतोय तो सांगितलंय. आज डोळे देखत एक अधिकारी दोन टक्के, तीन टक्के, पाच टक्के घेतात. हे एजंट लोक आहे का? आमचा शेतकरी गेला, तुझा काय नोटीस आले का तू ये, आणि एजंट लोक तिथे फोटो काढतात त्यांचे. आणि याचा कोण जाब विचारी? आज प्रभाकर पाटील साहेबांसारखा, अंतोनी साहेबांसारखा माणूस निर्माण व्हायला पाहिजे. अशा हकीकत आहे का? प्रभाकर पाटील या अधिकाऱ्यांना खोलीत घालून मारायचं, ही भूमिका तुम्ही उचलली, त्यांचा बाप ऐकत नाही. आज शेतकऱ्यांचा अर्थ आहे हा, आम्ही काय परिस्थितीत जगतो? आमच्या कशाला जमिनी घेता तुम्ही? आम्ही चटणी भाकर खाऊन जगू. हा आमचा विकास काय झाला? एक्सप्रेस हायवे केला, पनवेल बायपास हायवे केला, आमचा गाव उद्ध्वस्त झाला. आता राहिलेली जमीन आर्गो मध्ये चालले. नाही सांगता देऊ तुम्हाला, आरीच पण देऊ. नाही, शेतकरी जमिनी विकल्या, आज पंचवीस सव्वीसचा भाव आहे. त्या सगळ्या एजंट या लोकांचा आहे. यांना खोलीत घाला, मारा, तरच ते शेतकऱ्यांना आपल्याला न्याय भेटत. नुसतं बसून काय फायदा नाही. आम्हाला सांगा, आम्ही यांच्या नरड्याचा भोग घेऊ. आज आमचे तळमळ आहे, आम्ही शेतकरी आहोत. आम्ही शेती करून जगलो, आमच्या वाडवडील शेती करून जगलो. आम्ही एक गुंठा जमीन विकली नाही तरी आम्ही आम्ही एक्सप्रेस हायवेला कामं घेतली. या लोकांचे काय परिस्थिती आहे, हा यांना किती टक्केवारी पाहिजे? आम्ही सोडलं आणि परत भाजीपाला आणि शेती करायला लागलो. शेतकरी बंधूंनो, जागेवर आपल्या पाठी जे राहतील त्यांच्या पाठीशी तुम्ही सर्व राहा आणि आपला हक्क गाजवा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.